वास्तविक पाहता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझी नोकरीची सुरुवात प्रथमतः अपंग कल्याण केंद्र आणि या ठिकाणापासून झालेली आहे. त्या ठिकाणी झाल्या एक वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं. सदर काम करत असताना जवळजवळ 57 ते 58 दिव्यांग बांधवांचं आम्हाला ऑपरेशन करण्याची संधी मिळाली आणि त्याचंच पुण्य की काय म्हणून आज या तालुक्याचा गटविकास अधिकारी म्हणून मला सन्मान मिळतोय. असो, बोलण्यासारखं भरपूर आहे, अगोदरच्या वक्त्यांनी भरपूर सांगितलेलं आहे, परंतु मी डिसेंट फाउंडेशनचं या ठिकाणी कौतुक करेल की परवाच ते माझ्याकडे आले आणि साहेब आम्हाला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. इतका आनंद वाटला की आपली एक संस्था एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेते आणि या कार्यक्रमाला आदरणीय पंकज महाराजजी येत आहेत. हे ऐकून मला इतकं कौतुक वाटलं की महाराज, माझ्या वडिलांचं दसऱ्याचं प्रवचन तुम्ही केलेलं आहे की या ठिकाणी रगतवान सर उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून आपली भेट झाली होती आणि तुमचं नाव ऐकलं, तुमचं डेली मी कार्यक्रम ऐकतो आणि तालुक्यातलाच माणसाचं एवढं मोठं नाव आहे, तुमचं नाव ऐकलं आणि मी लगेचच म्हटलं, मी पहिल्यापासून महाराजांचं म्हणजे पहिल्या वेळापासून शेवटचा कार्यक्रम ऐकेल, परंतु आज आमच्या सरपंच महोदयांचा मोर्चा जुन्नर या ठिकाणी आहे, त्यामुळं मला हा कार्यक्रम सोडून जाण्याची आपण परवानगी द्याल असं मला वाटतंय. कारण सर्वच सरपंच महोदय त्या ठिकाणी उपस्थित आहेत, सारखे फोन मला येत आहेत. मी आपल्या सर्व दिव्यांग बांधवांची या ठिकाणी माफी मागेल की पुढच्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी उपस्थित राहता येत नाही, तर मला त्या ठिकाणी जाण्याची परवानगी द्यावी. त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित आहेत सर्व मान्यवरांना विनंती आहे की मला त्या ठिकाणी जाण्याची परवानगी द्यावी. एवढंच बोलतो आणि माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना आजच्या दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.